सिमला मिरचीचे खूप सारे प्रकार पाहिले तुम्ही, पण आज मी तुम्हाला झटपट अशी रेसिपी दाखवणार आहे सिमला मिरचीची. अगदी झटपट होणारी, म्हणजे अगदी पाच ते सात मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. तर वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर इथे मी सिमला मिरची घेतलेली आहे स्वच्छ धुवून, तर आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी ह्या पद्धतीने तिला कट करून आपल्याला बिया सगळ्या सिमला मिरचीच्या काढून टाकायच्या आहेत, बिया नाही घ्यायच्या. तर इथे मी कांदा जसा आपण चौकोनी कट करतो तशी मी सिमला मिरची कट केलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, तर माझी सिमला मिरची कट करून झालेली आहे. तर आपण फोडणीसाठी इथे मी फोडणीसाठी कढई गरम करून घेतलेली आहे. हां, व्हिडिओ पाहत असेल तर एक लाईक करायलासुद्धा विसरू नका आणि साईडला बेल आयकनसुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर कढई छान व्यवस्थित गरम झाली की आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर जिरे घालायचे. जिरे छान आपल्याला फुलले की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता म्हटलं की भाजीमध्ये खूप स्मेल कढीपत्त्याचा खूपच छान येतो. कढीपत्ता तडतडल्यानंतर आपल्याला एक कांदा घालायचा आहे. तर मी मीडियममध्ये एक कांदा कट करून घेतला होता. तर कांदा छान आपल्याला व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा छान व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तर आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर इथं मी अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे, एक चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे, एक चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि धना पावडर घालायची आहे. तर छान हे मसाले आपल्याला व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचे आहेत. मसाले परतल्यानंतर आपल्याला घालायचे आहे कट करून घेतलेली सिमला मिरची. इथे मी सिमला मिरची घालून घेते आणि व्यवस्थित आपल्याला कांद्यावर सिमला मिरची परतून घ्यायची आहे. तर इथे मी छान व्यवस्थित सिमला मिरची व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर झाकण ठेवून आपल्याला चांगलं मीडियममध्ये भाजी आधी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी परत झाकण काढून बघते तर भाजी थोडी मीडियममध्ये शिजलेली आहे. तर आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी पोह्याचे दोन ते तीन चमचे बेसन पीठ घालणार आहे मोठे. तर इथे मी बेसन पीठ घालून छान व्यवस्थित मिक्स करून घेते. बेसन पीठ आपल्याला इथे मी दोन ते तीन माणसांची भाजी केलेली आहे, तर म्हणून बेसन पीठ फक्त तीन चमचे मी ॲड केलेलं आहे. तर छान बेसन पीठ घातलं की आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिक्स केल्यानंतर परत झाकण ठेवून छान आपल्याला व्यवस्थित भाजी परत शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी झाकण ठेवून भाजी शिजवून घेते. तर पाहू शकता तुम्ही, झाकण काढलं आहे मी. तर छान भाजीला व्यवस्थित वाफ पण बसलेली आहे आणि भाजी व्यवस्थित छान अशी शिजलेली आहे. तर मी एका बाउलमध्ये भाजी काढून घेते. या पद्धतीने खरंच तुम्ही भाजी करून बघा, सगळे लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडीने खातील. तर एका बाउलमध्ये भाजी मी काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला आधी सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.